नमस्कार, श्री स्वामी समर्थ. SatyaShali Shri Swami Samarth या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज मी आणि माझी मैत्रीण क्रांती आज आम्ही जात आहोत पंतनगर घाटकोपर येथील स्वामी समर्थांच्या मठामध्ये. तर आम्ही अंधेरीवरून मेट्रो पकडून घाटकोपर येथे पोहोचलो. घाटकोपर स्टेशनपासून स्वामींचं मठ हे फक्त 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरतीच आहे. आम्ही स्वामींच्या मठामध्ये पोहोचलो.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
तू वरदाता, तू दिनत्राता, भाग्य विधाता, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामींचं दर्शन घेतलं. खूप छान वाटलं या मठामध्ये येऊन. येथील भिंती आणि मठातील जमीन ही शेणाने सारवलेली आहे. या मठातील सेवेकऱ्यांनी आपल्याला खूप छान अशी मठाबद्दलची संपूर्ण माहिती दिली. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
माझं नाव दीपक गायकवाड.
शंकर नमामि शंकर.
गेली 2017पासून सेवेमध्ये आहे आणि यापूर्वी इथे एक पोलीस चौकी बीट होती, पंतनगर पोलीस चौकी बीट. आणि बीट झाल्यानंतर जे रिटायर पोलीस होते त्यांनी एक संकल्पना आणली की आपल्या पंतनगरमध्ये स्वामीचा मठ नाही आहे, तर तो आपण मठ इथे स्थापन करूया. तशा प्रकारे आम्ही आमच्या इथे आणला.
त्यांच्या संकल्पना त्यांच्यासमोर मांडली आणि त्यांच्या संकल्पनेतून या मठ तयार झालेला आहे. आणि सगळं इथे या मठ उभारण्याच्या मागे सगळ्यांना स्वामींची सेवा करता यावी त्यासाठी हा मठ बांधण्यात आलेला आहे. काही लोक इथून दादरला जात होती, दादरला जाऊन सेवा करत होती, पण काही लोकांना आता इथे आल्यामुळे पुष्कळ बरं आणि दर गुरुवारी इथे आपल्या मठामध्ये सकाळपासून एवढी गर्दी असते की आणि संध्याकाळी जवळजवळ 1,500 ते 1,000-1,500 लोक स्वामीच्या दर्शनासाठी येत असतात. बाकी स्वामी आहेत तिथे. हे आमचे मठाचे सहकारी आहेत, ते तुम्हाला मार्गदर्शन करतील.
स्वामी समर्थ. हो, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. या मठाबद्दल काय माहिती द्याल?
काय बोलतात,
म्हणजे हे वेगळी कल्पना वाटते, ह्याच्याबद्दल काय सांगाल? म्हणजे हे का आलं मनामध्ये असं असं केलं पाहिजे?
ही वेगळी कल्पना म्हणजे आमच्या घाटकोपरचे स्थानिक आमदार हे आमदार प्रकाशभाई मेहता त्यांच्या संकल्पनेतून हा मठ बांधण्यात आला. त्यांनी हे कोकणामध्ये असा मठ बघितला होता, देवगड तालुक्यामध्ये, कोकणामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देवगड तालुका आहे, त्या तालुक्यामध्ये असा एक मठ आहे असा की शेणाने सारवलेला, ते त्यांनी तो बघितला होता, त्यांच्या डोक्यात ती कल्पना होती. आणि जेव्हा इथे घाटकोपरमध्ये मठ बांधायचा त्यांनी संकल्प केला तेव्हा त्याने असाच तो जो त्या तालुका देवगड तालुका असा मठ आहे तसाच त्यांनी बांधण्याचा हे केला. आणि तो असा की याच्यामध्ये एक पण यूज नाही केला. जागाचा आणि पूर्ण भिंत आणि जमीन शेणाने सारवलेली आहे आणि त्यामुळे तो मुंबईमध्ये एक वेगळाच मठ आहे म्हणून त्या भाविक संपूर्ण मुंबई महाराष्ट्रातून येऊन दर्शना इकडे येतात. आणि गुरुवारची तर अतूट गर्दी असते ह्या मठामध्ये. आणि बाकीचे जे अक्कलकोटचे जे कार्यक्रम असतात ते स्वामी समर्थ मठातले तसे तेच कार्यक्रम आपले इथे साजरे होतात धूमधडाक्यात. आणि भाविकांचे एकदम ओघ असतो इथे या मठामध्ये येण्याचा. आता तुम्ही बघितलं असेल, सगळे भाविक इथे येऊन बसले, इथे जप करतात सगळे ह्याच्यामध्ये.
मठाला 13 वर्ष पूर्ण झाले.
आणि हो, आणि 2013ला स्थापन झाला हा 3 मेला. 3 मेला यांचा वर्धापन दिवस असतो मठाचा. आणि त्यावेळी पण भव्य 1 तारखे, 2 तारखे, 3 तारखे हे 3 दिवस मोठे उत्सव इथे साजरे केले जातात. आणि 1 तारखेला इकडे पालखी सोहळा असतो आणि 2 तारखेला मग आपले नावाजलेले मराठी याच्यामधले गायक किंवा उदाहरणार्थ आम्ही अजित खडके यांना गेल्या गेल्या वर्षी घेऊन आलो, त्याच्यानंतर मग श्रीधर फडके आले होते. असे चांगले चांगले गायक इथे स्वामीच्या याला सेवेसाठी हे करतात, लोकांना ते मनोरंजन करतात भक्तिगीताने. फार छान लोकांना फार आवडलेलं लोकांचे एकदम. आणि लोकांना याचे हे आले, विभूती आली, म्हणजे एक प्रकारची स्वामींना जे गाराणे मनापासून घालतात, स्वामींचं हे करतात, त्यांना बरोबर अनुभव भरपूर एक आले आणि प्रत्येकाचे वेगवेगळे अनुभव आहेत.
3 तारखेला भंडारा असतो. 3 मे.
हो हो, 3 मेला महाप्रसाद असतो स्वामींचा.
3 मेला मोठा मोठा भंडारा असतो, जवळ 4,500 ते 5,000 लोक प्रसाद ग्रहण करतात आणि शांततेमध्ये हा कार्यक्रम 3 दिवस आमचा चाललेला असतो.
हो, श्री स्वामी समर्थ.
ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
ईश्वरा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री स्वामी समर्थ. मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर. तू अवदुंबर दत्त दिगंबर त्रिलोकधारी श्री स्वामी समर्थ, त्रिलोकधारी श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री
अनंत कोटी ब्रह्मांड नायक, अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
तर पंतनगर घाटकोपर येथील स्वामींचा मठ आपल्या सर्वांना कसं वाटलं हे नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त स्वामी भक्तांना शेअर करा. अशाच वेगवेगळ्या स्वामी समर्थ मठाची माहिती पाहण्यासाठी SatyaShali Shri Swami Samarth Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.